मित्रांनो, Kunbi caste certificate काढण्यासाठी आपल्याला कोणकोणते कागदपत्रे लागतात, त्याची प्रोसेस काय असेल, सर्व डिटेलमध्ये आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. Kunbi caste certificate काढण्यासाठी आपल्याला लागणारे कागदपत्रे आणि प्रोसेस काय आहेत ते आपल्याला बघायचं आहे. Kunbi caste certificate म्हणजे बघा, SEBC म्हणजे social and educationally backward class आरक्षणासाठी लाभासाठी लागते, जर कुणबी जातीची नोंद तुमच्या वंशावळीत असेल तर, असं म्हटलं आहे. तर बघा, कुणबी जात प्रमाणपत्रासाठी लागणारे कागदपत्रे, डॉक्युमेंट रिक्वायर कोणकोणते लागणार आहे तुम्हाला. अर्जदारांचे ओळखपत्र, कोणतेही एक डॉक्युमेंट तुम्हाला सबमिट करायचं आहे. तर कोणकोणते document? Aadhaar card, PAN card, मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्यास दाखला, 10वीचं मार्कशीट, या डॉक्युमेंटपैकी एक डॉक्युमेंट तुम्हाला सबमिट करावं लागेल अर्जासोबत. दुसरा डॉक्युमेंट आहे पत्त्याचा पुरावा द्यायचा आहे. आधार कार्ड, वीज bill, bank passbook, domicile certificate, या चार डॉक्युमेंटपैकी एक डॉक्युमेंट तुम्हाला आवश्यकता असेल, एक डॉक्युमेंट तुम्ही तुमच्याकडे या ठिकाणी सबमिट करायचं आहे. तिसरा डॉक्युमेंट आहे जातीचा पुरावा. खूप महत्त्वाचा, इम्पॉर्टंट हा डॉक्युमेंट आहे. तर सर्वात महत्त्वाचा भाग, कुणबी जात आहे हे सिद्ध करणारे किमान एक जुने प्रमाणपत्र तुम्हाला याच ठिकाणी सबमिट करावं लागेल. म्हणजे तुमचं कुणबी जात आहे असं तुम्ही त्या ठिकाणी प्रूफ करण्यासाठी एक डॉक्युमेंट तुम्हाला जोडायचं आहे. तर आपल्याला जुने शाळा सोडल्यास प्रमाणपत्र, SLLC, जात नमूद आहे ते पण चालेल आणि नाहीतर वंशावळ जनरलजी म्हणजे नातेवाईकांचे प्रमाणपत्रानुसार असेल तरी चालेल. आणि ते तिसरा आहे, चौथा आहे गावपाटी ग्रामपंचायत दाखला, जात कुणबी नमूद असेल तर चालेल. आणि पाचवा आहे कुणबी जातीची शासकीय सूचीत नोंद कलेक्टर ऑफिसमधून नोंदी असेल तेही चालेल तुम्हाला, तेही तुम्ही सबमिट केलं तरी चालेल. म्हणजे या तिसऱ्या डॉक्युमेंटमध्ये यापैकी कोणतेही एक डॉक्युमेंट तुमच्याकडे असेल तर तुम्ही प्रूफ त्या ठिकाणी सबमिट करू शकता. जर वरचे काही पुरावे नसतील तर काही जिल्ह्यामध्ये प्रक्रिया खूप कठीण असते, कोर्ट अथवा जननिवेदन मागवले जाते. तर बघा, प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रोसेस सारखीच असेल, पण काही ठिकाणी जन अदालत जन निवेदन मागवले जाते त्या ठिकाणी, त्यानुसार ती प्रोसेस असते आणि त्याच्या जिल्ह्यानुसार काही खूप कठीण असते त्या ठिकाणी अप्लाय करण्यासाठी आणि कोणकोणते डॉक्युमेंट सबमिट करायचं ते काही जिल्ह्यामध्ये डिफरन्स असेल. अर्जदारांचे शपथपत्रसुद्धा या ठिकाणी ॲफिडेट करायचे तुम्हाला. मी कुणबी जातीचा जन्म घेतला, कुणबी जातीत जन्म घेतला असून माझी जातीची माहिती खरी आहे असा नोटरीकडून केलेलं शपथपत्र तुम्हाला जोडायचं आहे, त्याला ॲफिडेट करून घ्यायचं आहे. नंतर पाचवा असेल पासपोर्ट फोटो आहे, 2 ते 3 पासपोर्ट फोटो तुम्ही त्या ठिकाणी लावायचं आहे ॲप्लिकेशनसोबत. आणि अर्ज प्रक्रिया स्टेप बाय स्टेप कसं करायचं आपल्याला, प्रोसेस काय असेल. पहिली स्टेप आहे अर्ज मिळवायचे. तुमच्या तहसील कार्यालय, उपविभागीय अधिकारी, SDO, collector ऑफिसमध्ये फॉर्म मिळतो. या कार्यालयामध्ये जाऊन तुम्ही अर्ज मिळवून घ्यायचं आहे. इथे नसेल तर आपल्याला एखादं ई सेंटरवरती जाऊनसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी काढता येतो. बट आपल्याला इथे जाऊन विचारायचं आहे तुम्हाला, SDM collector officer असेल किंवा उपविभागीय अधिकारी असेल, या ठिकाणी जाऊन तुम्ही तुमचा अर्ज मागू शकता. किंवा ऑनलाईन अर्जसुद्धा तुम्ही करू शकता आपले सरकार या वेबसाईटवरती. ही वेबसाईट ओपन वेबसाईट आहे. त्या ठिकाणी युजर ID password तयार करायचा आणि त्या ठिकाणी आपल्याला अर्ज आपण त्या ठिकाणी करू शकतो. बट तुम्ही न करता या ठिकाणी करायचं नाही. काय इथे जर केलं तुम्ही अर्ज तर तुम्हाला एक काय एक वर्ष काय 2 वर्ष पण लावून देतील. तर इथे न करता आपल्याला डायरेक्ट ज्या ठिकाणी आपल्याला सबमिट करायचं त्याच ठिकाणी जाऊन सबमिट करायचं आहे. दुसरी स्टेप आहे अर्ज भरा व कागदपत्रे जोडा. तुम्हाला अर्ज भरायचा आहे आणि कागदपत्रे जोडायचे आहे. वरील सर्व आवश्यक कागदपत्रे अर्जासोबत जोडायचे. आपण जे कागद पाहिले ते. दुसरा, ऑनलाईन अर्ज करत असल्यास कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करायचे. तुम्ही जर ऑनलाईन करत असाल तर तुम्हाला डॉक्युमेंटसुद्धा स्कॅन करून अपलोड करावं लागेल. तिसरी स्टेप आहे अर्ज सबमिट करा. ऑनलाईन केल्यास अर्ज सबमिट करून तहसील कार्यालयात जाऊन कागदपत्रे सत्यापित करायचे तुम्हाला. ऑफलाईन केल्यास थेट तहसील SDO कार्यालयात जमा करायचं आहे तुम्हाला. बघा, तहसील कार्यालय किंवा SDOमध्ये डायरेक्ट तुम्ही ऑफलाईनमध्ये जमा करता. ऑफलाईनच काढायचे, ऑनलाईन करायचं नाही तर तिथे फसून जाणार तुम्ही आणि ती पुढची प्रोसेस होत नाही लवकर. चौथी स्टेप आहे तपासणी व चौकशी. तलाठी, मंडलाधिकारी, ग्रामसेवक यांच्याकडून प्रत्यक्ष किंवा कागदपत्राच्या आधारे चौकशी केली जाते. गाव पातळीवरील कुणबी समाजातील लोकांकडून शिफारस लागू शकते. बघा, प्रूफ म्हणून तुम्हाला गावामध्ये जे कुणबी समाज असेल त्यांच्याकडनं शिफारससुद्धा तुम्हाला लागू शकते. पाचवी स्टेप आहे जात प्रमाणपत्र तयार होईल. म्हणजे सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्यावर कुणबी जात प्रमाणपत्र जारी केले जाईल. ऑनलाईन अर्ज केल्यास डाउनलोड करता येते, ऑफलाईन अर्ज केल्यास कार्यालयातून घेऊन जाता येते. तुम्ही जर ऑनलाईन केलं असेल, ऑनलाईनमध्ये जर सक्सेस झालं तर तुम्ही डाउनलोड पण करू शकता. जर ऑफलाईन केलं असेल तर तुम्ही डायरेक्ट कार्यालयामध्ये जाऊन त्या ठिकाणी तुमचं हे कुणबी कास्ट सर्टिफिकेट तुम्ही त्या ठिकाणी मिळवू शकता. आता किती दिवसात मिळेल तर बघा, 15 ते 30 दिवसात तुम्हाला हेच कास्ट सर्टिफिकेट मिळणार आहे. अदरवाईज तुम्ही मध्ये गेले तर तुम्हाला हे मिळणार नाही. जर तुम्हाला काही तिथे गर्दी नसेल किंवा काही काम नसेल तर लवकरात पण होऊ शकतो, पण याचा नियम आहे 15 ते 30 दिवस तुम्हाला थांबावं लागेल. आणि चौकशी अधिक लागल्यास बघा, जर तुमचं कास्ट सर्टिफिकेट काढण्यासाठी तुम्हाला जर अधिक त्या ठिकाणी कालावधी लागत असेल 30 ते 60 दिवस. अतिरिक्त टिप्स बघा, अतिरिक्त टिप्स तुम्हाला देतो. कुणबी जात प्रमाणपत्र कोणासाठी लागते? शिक्षण, नोकरी, शासकीय योजना, SEBC, OBC आरक्षणासाठी हा कुणबी कास्ट सर्टिफिकेट लागते. दुसरं आहे सर्टिफिकेट कुठे लागू शकतो? शाळा, महाविद्यालय, स्पर्धा परीक्षा, MPSC, UPSC, शासकीय योजनेसाठी इथे सुद्धा लागू आहे. काय खोटं सादर केल्यास कायदेशीर कारवाई होऊ शकते. Indian penal code व्हॅलिडिटी किती बघा. आता सामान्य आजीवन वैध काही परीक्षेसाठी तुम्हाला ताजं प्रमाणपत्रसुद्धा लागेल. जर कुणबी जात सिद्ध करणारे कागदपत्र नसतील तर काय करायचं, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. जर तुमच्याकडे कुणबी जात असल्याने थेट पुरावा नसेल, उदाहरणार्थ जुने जात सर्टिफिकेट, तर नातेवाईकांच्या आई वडील आजोबा जात प्रमाणपत्र द्यायचे, ग्रामपंचायत स्थानिक शाळेचे जुना दाखला वापरायचे, आज तहसील कार्यालयाकडून वंशावळ तपासणी करून शपथपत्र तयार करून घ्यायचं आहे आणि गरज असल्यास राज्यात जात पडताळणी समितीकडे सादर करावे लागते तुम्हाला. मी तुम्हाला काय मदत करू शकतो तर बघा, तुम्हाला जर अर्ज PDF हवे असेल तर तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या ठिकाणी तुम्हाला PDF मिळून जाईल किंवा एक मी मेल केल्यानंतर मेलवरती सुद्धा तुम्हाला मी मराठीमध्ये किंवा इंग्लिशमध्ये तुम्हाला जे फॉर्मॅट असेल अर्जाचं फॉर्मॅट ते तुम्हाला त्या ठिकाणी तयार करून पाठवेल. आणि शपथपत्राचं नंबर ॲफिडेविट फॉर्मॅट जर तुम्हाला हवं असेल तेही मी या व्हिडिओच्या ईमेल दिली, ईमेलवरती मेल करा, मी लगेच तुम्हाला ईमेलवरती पाठवेल. आणि कागदपत्र चेकलिस्ट PDFसुद्धा तुम्हाला पाठवेल आणि आपले सरकार अर्ज करण्यासाठी सोप्या मार्गदर्शन PDFसुद्धा तुम्हाला पाठवेल. म्हणजे आपल्या सरकार या पोर्टलवरती दिले कुणबी कास्ट सर्टिफिकेट करण्यासाठी तिथे PDF दिले, ते PDF follow करून तुम्ही सर्व डिटेलमध्ये तुम्ही अर्ज करू शकतात. आणि तुमचा जिल्हा आणि तालुका कोणता आहे, कुणबी प्रमाणपत्र शिक्षणासाठी लागते की नोकरी इतर कारणासाठी, त्यावर आधारित मी सर्व माहिती दिली. आणि तुम्हाला जर काही डाऊट असेल किंवा काही प्रश्न विचारायचा असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. आणि खाली सबस्क्राईब बटन दिसते रेड कलरमध्ये बघा, या सबस्क्राईब बटन ब्लॅक आहे त्याच्यावरती सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे वेळोवेळी तुम्हाला अपडेट देईल. आणि काही जर तुम्हाला डाऊट असेल तर मी कमेंटचा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.